नाशिकच्या ओझरमधील जुन्या बसस्थानकात रात्री 9 ते 10च्या सुमारास एका युवकाचा मृतदेह आढळला. या मृतदेहावरून युवकाची हत्या झाल्याचे समोर येत आहे. युवकाचे वय अंदाजे 27 वर्षे असून नाव तुषार शिवाजी कडाळे, राहणार पवारवाडी दीक्षी, हल्ली मुक्काम भेंडाळी, गाव निफाड, तालुका असल्याचे समजते. या घटनेचा तपास नाशिक ग्रामीणचे अतिरिक्त पोलीस अधिकारी आदित्य मिरलेखेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अरुण धनवटे करत आहे. या घटनेने ओझर परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून ही हत्या कौटुंबिक अथवा जुन्या वादातून घडलेली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मयत तुषार हा 27 वर्षाचा असून त्याला 1-2 वर्षाची लहान मुलगी देखील असल्याचे समजते. या घटनेचा अधिक तपास ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनवटे करत आहे.